पुरा फोडफाड करून फेकून देईन पुरा मोबाईल. तुम्हीच घेऊन द्या मला.
नुकसान तुमचं होणार आहे मोबाईल जरी फेकला तरी.
मग फोन कोणाला लावा?
हे बघा, मला वाटते मालवणला ही स्माईल कुठे गेलेली तुमची, हरवलेली वाटत.
तो तर मरणाचा गुज आहे, बायको नाही पोऱ्या नाही, दोन नारळ फोडलं महाबळेश्वरला पोचल्या पोचल्या त्यांनी. चला चावी घे गाडीची फोर व्हीलरची.
चला, गुड मॉर्निंग.
दादा गाडी आणायला
मंग्या दादा नाही येत, अं, तो त्याला कामाला जायचं आहे. अं, मयुरेश आहे, मयुरेश हाय कर. अं, भाऊ आहेत आणि राजा दादा आहे.
दे पाटी चावी दे, वीक बाम चावी दे.
आणि अजून बरीच जण आहेत, ते यायचे बाकी आहेत.
हो.
त्यांना दाखवते अजून कोण कोण येणार आहे आपल्या सोबत. साडेआठ वाजून गेलेत आणि प्रवास सुरू झालाय. मला माझ्या दोन बहिणीने प्रवासासाठी किती रुपये दिलेत बघा. हे बघा, मोजले नाही, डायरेक्ट कॅश घेतली, पाय बे पडलो आणि डायरेक्ट खिशात टाकले पैसे. चला, बाईक तयार, एक कार आणि पोरं सुद्धा तयार हो. काय
ए मंग्या, यो नारोल तुझा.
चलो, नारळाचे तर येऊ नको. चलो, फ्युल टँक फुल केल्या आणि आपली काल पाईप फाडला होता उंदराने, तो फिक्स केला कालच आणि आता ओके मध्ये पेट्रोल पेट्रोल फुल भरलाय मस्तपैकी.
पण निली निली बॅग कोणची?
सागर, बाईकवर का कारमध्ये?
आपल्या कार मध्ये.
कारमध्ये ना, ओके. चलो, गणपती बाप्पा, द्रोणागिरी माते की चलो.
हे कुठनं जायचं आहे, कसं जायचं थांब.
आपला पाली फाट्यावर थांबवत आहे नाश्त्याला.
पाली फाटव सांगितलं.
ओके.
ठरलेला स्टॉप पाली फाटा,
दोन गाड्या पाठी.
ठरलेला स्टॉप. कसा झाला प्रवास?
एकदम भारी.
गाडीवर का येतच कारमध्ये?
हे आपची गाडी बुलट फार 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 मधीन मधीन पाणी मस्त आहे कसं झम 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 झम.
मस्त ना?
हा.
ओके, बघा सगळा बरं वाटतंय गाडीवर. थंडगार क्लायमेट आणि गरम गरम भज्जी.
मस्त.
मस्त. दया दादाने उसल आले घरून, उसलपुरी.
एक एक प्लेट करा.
आणि आणि नवीन कामाला लावलेला आहे माणूस.
अजून काय हो? गुड्डेच आहे. चालेल.
आणि मारी मारी
मारी पण आहे.
झाले सर्व घालून रेडी?
रेडी.
आता स्टॉप कुठे आहे आपला?
आता स्टॉप आपला कुठे आहे माहिती आहे? पोलादपूरच्या इथं जेवायला डायरेक्ट पोलादपूर फोडल्यावर.
आता नॉनस्टॉप जायचं ना?
हो, त्याच्या जरासा पुढे राईटला क्लिअर स्टॉप आहे, जाताना राईटला.
आता डायरेक्ट जेवायचा स्टॉप.
तुझ्या आईचं
केपीने दिलंय.
हा केपिनी माय डिअर फ्रेंड.
तुका इथं लीक काम अजून आलं नाही पाहिजे अर्ध्या.
पुरा फोडफाड करून फेकून देईन पुरा मोबाईल, तुम्हीच घेऊन द्या मला.
ना नुकसान तुमचं होणार आहे मोबाईल जरी फेकला तरी.
मग फोन कोणाला लावा?
कोणाला लावाल म्हणजे हे बघा सर, लहान मुलांसारखं आहे ना बोलू नका. काय आहे ना ते पैसे
मी तसाच आहो, मी पोरगा मोठा नाही का लहान आहो का करत्या? ठेवा तुम्ही फोन ठेवा आता.
सर पैसे भरून टाका, पैसे जमा करा.
मी भरत नाही, माझ्याकडे काही नाही. चार पाच महिने आता माझ्याकडे पैसे जमत नाही. माझ्या घरात किल्लावा नाही काय लावा. दरवाजा तर घेऊन ये त्या घराला तुम्ही हो. मी आपल्या मित्राच्या घरी जाऊन राहील.
तुम्ही एक
माझा परकाच भाऊ आहे एक.
हो जा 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 मित्राच्या घरी जाऊन इकडे सर.
त्याच्या पोट्यात जाऊन राहील, ते घेऊन जाता ते जाते मला सांगून राहिलं.
संदीपजी, तुम्हाला जे करायचं ते करा, मी इथे अपडेट करते तुमच्या पैसे.
देशमुखजी म्हणा, संदीपजी न मी देशमुखजी म्हणा.
हो सर, जरा ना व्यवस्थित बोला, लहान मुलांसारखं बोलू नका. मी तुमच्याशी व्यवस्थित बोलतेय ना, जरा समजूतदारपणाने बोला.
माझ्या का माहित आहे मला मला का सांगू? एवढा पागल
रडताय कशाला?
आवाज कर,
आता नाही
सर रडताय
आवाज कर.
काही घरात
कशाला? अहो रडताय कशाला सर?
नाही तर काय त्याला पुरा पागल झाला मी. नाही दररोज गेला तर गेला करून माहित नाही परत. माझा डोकं खराब झाला.
सर सर एक काम करा, तुम्ही शांत व्हा, रिलॅक्स व्हा, तुम्हाला नंतर फोन केला जाईल. ठीक आहे
मी काही रिलॅक्स नाही होत आता. फाशी लागून मरून जातो तुमच्या पाया. किती येऊन टाका एक महिना पहिले त्याला.
सर? असं काही करू नका उगाच स्वतःला त्रास करू.
मी आता असाच करीन, मला पप्पी टेन्शन देत. माझ्या मला माहित आहे का करू, मला काही सुचत नाही ना.
सर फोन ठेवा आता.
काय संबंध आहे? काय संबंध आहे का बॅट सोबत?
संबंध म्हणजे त्याला विचार ना संबंध काय ते.
आ? काय संबंध आहे काय?
ही मस्त आहे.
महाड मार्केटमध्ये ही मस्त आहे काय? चॅम्पियन ब्रँडच्या बॅट बघण्यासाठी आलोय. महाड मार्केटमध्येच आहे. महाड मार्केट पण जाम मोठा आहे. जवळपास चार तीन चार किलोमीटरचा म्हणजे अशी गल्ली आहे मोठी, मेन रोड सारखा पूर्ण मार्केट आहे. आणि तिथंच हा त्यांचा गोडाऊन आहे, शॉप पण बाजूला आहे. अक्षयाला घ्यायचे आहे तर आलोय. तर इथं प्रत्येक जण चॅम्पियन झालंय बघा.
तर मिनी आपल्या होलीला लागोपाठ पाच वर्ष नंबर मारलेला आहे, पण अकरावा प्लेअर असतो, पण अकरावा प्लेअर असतो.
हा
याच्यामुळं.
आता सांग, आता संबंध विचार, आता विचार संबंध काय ते
अरे सागर, खरा सांगायचं ब्लॉग मध्ये काहीतरी.
कर.
नाही नाही, हा याचा मोलाचा वाटा आहे.
मग भाई तू अजून घरातून बाहेर नाही पडलास मॅच बघा.
एकदा मॅच घालवलेली पण घाबरलेलो, पण नंतर आली परत.
मी घेतलेले त्याच्यातले चॅम्पियन मधले ते दिलेले मला.
आले.
क्रॉस होत थोडे हँडल.
का
तो काय जाईल एस टी मध्ये जाऊन जाईल.
सही सही बरोबर आहे. माझी मुंबईसाठी तयारी पुढची. आपले अक्षय पाटील परफॉर्मन्स करणार नवीन बॅट घेऊन चॅम्पियनची. तर अक्षय पाटील
आता काय ते कस्टमाइज होईल काय अशा? ते काय आता कस्टमाइज करतील काय ते नंतर?
दुकानात जाऊ
आता ते हे करतील पूर्ण, अशा करतील बॅटी, कोरतील पूर्ण बॅटी, आपल्याला जेवढा पाहिजे वजन त्याप्रमाणे कोरतील आणि नंतर कुरिअर करतील.
काय तुम्ही
चांगला ब्रँड आहे, चांगल्या बॅटी असतात.
तर किती सांगितलं होतं त्यांनी तुम्ही मला
आयुष्यात कधी बॅटिंग केली नाही.
रिटायर झाला, रिटायर झाला.
काय
अरे बॉलर होतास राजा.
बॅटिंग करताना मला बघितलंच नाही तुम्ही.
हो, एकदा दोनदा केलतीस काहीतरी घे.
दोन वाजलेत आणि चॅम्पियन्स ब्रँडची बॅट सिलेक्ट केली आम्ही. नंतर तो दादा सर्व हे करल, वजन कमी करल का कोर?
हा, कोरल वजन कमी करेल पूर्ण, कोरल ती बॅट
आणि कुरिअरशी पाठवल.
हा
आपल्या ज्या प- वजनाप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे तो बनवेल.
हा तूने किती सांगितलंस वजन?
मी हजार पर्यंत सांगितलं, हजार एक किलो.
हजार पर्यंत सांगितलंस. मग आता तो कुरिअरने पाठवल काय?
हा, कुरिअरनी मग नंतर आप- पाठवेल.
कुरिअरनी कुरिअरनी पाठवेल माझी ते येईल ती, नंतर मग मी ती टेस्टिंग करीन आणि मी ओके
हा बसताना
त्याच्यानंतर मग त्याला
ओके डन करीन तेव्हा तो त्याच्या हातात.
महाड बसताना
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
हा
चांगला ब्रँड आहे, बॅटी चांगल्या असतात आणि चांगल्या टिकतात पण.
ओके.
भाई
आपल्याकडे येतात बॅटी भरपूर, पण त्याची प्राइस जरा एक्स्ट्रा जास्त घेतात ती.
हा म्हणजे आपण आपल्या रोडला आहे म्हणून आपण मग
हा हा हे डायरेक्ट फॅक्टरीमध्ये आपण आलोय, डायरेक्ट
ओके
ही बरोबर ना रिटर्न चालू
फॅक्टरीमधनं घेतोय बॅट, त्याच्यामुळे थोडे पैसे कमी आहेत.
ओके ठीक आहे.
इकडे गल्ली ना
चला मग आता येईल आता बॅट तेव्हा बघू.
तेव्हा बघू कशी आहे आणि नंतर आम्ही सांगू.
आणि आता यो बोलते रस्ता माहित होता पण चुकला का काय?
अरे बावलटा, तू कुठे गेलास? मी मॅप लावलाय. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग तू मॅप मग सांगते मी बरोबर आहे. कुणाला बोलते चुकला?
पुढे जाऊन राईट आहे.
अं, पुढं जा, पुढं जा.
तू ते साईडला घेत होतास डेपो
तर चला प्रवास सुरू आहे,
अरे मग तू का बोललास
मध्ये.
मजा मस्ती चालूच राहतील.
काय यो गावाला?
ब्लॉग वर कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. यो इक
पुढची राईट आहे, पुढची.
मग तेच सांगतोय.
अरे मग मी तुला इथनच टाकलं, तू तिकडे डेपो मध्ये टाकत होतास.
चला
अरे तू का बोलतास रस्ता चुकला बोलतोय?
अरे मग चुकला मग तिकडे चाल.
अरे चुकीचा रोडला टाकला वाटतं.
चला आता ऐकलास.
तो ते गल्लीत ना छो, छोटी गल्ली पुढं आहे.
अरे ए जाऊ दे, चल चल पुढं आहे परत. अं, चल चल जाऊ दे, चल.
चल.
आर्या.
सागर, हॉटेलचं नाव काय?
हॉटेल भाग्यश्री.
सागर
आणि काय अकराचे काय
सकाळपासून अकरा कापले, तुझं बारावा.
क्वांटिटी आणि क्वालिटी मध्ये?
एक नंबर
एक नंबर
यांचा आहे, यांची व्हिडिओ आहे.
हॉटेल आर्या. क्वांटिटी क्वालिटी मध्ये एक नंबर.
तुम बाय बाईकवाल्यांचं जेवण झालं ना?
हो का? वाट वाटी द्यायला सांगा, वाटी.
महाबळेश्वर तेवीस किलोमीटर आहे आणि लोकेशन बद्दल तर तुम्हाला माहिती असेल. महाबळेश्वरला जाताना किंवा महाबळेश्वरमध्ये लोकेशनची कमतरता नाही आहे. तसंच एक आम्हाला धबधबा भेटला मस्त. आणि आज फ्रायडे असल्यामुळे गर्दी वगैरे अजिबात नाही रोडला, एकदम रिलॅक्स स्लो मस्त फोटो सेशन चालू आहे सर्वांचे. बघा मस्त लोकेशन भेटलं आम्हाला, लोकेशनची कमी नाही आपल्याकडं.
यो मामा कसला टेम्पो चालवतोय?
डेंजर.
डेंजर, एकदम डेंजर चालवतो नाही?
डेंजर कुठला? अरे गाडी भरायची मला.
दे रप्पा रप रप्पा रप आणली हो नुसती गाडी. तिथं आम्ही तिथं फोटो काढत होतो, तिथं कसला आलो स्पीड मध्ये, एकदम अशी भिंगरी सारखी भिंगरी सारखी भिंगवली नाही.
आता काय तुम्ही तुम्ही साईडला होता. काय अरे का आमची असली डिलिव्हरी
पण एकदम गाडी भिंगरी सारखी भिंगवता आहो.
आज कुठे चाललं मामा?
आता काय भरायला चाललो काय आणि परत तिकडे जाणार कुठं?
भरायला परत
पोलादपूरला उतरणार,
अं, दाभोळला गेलतो आता संगमेश्वर.
संगमेश्वरला जाणार भरून परत. जबरदस्त.
हा हे बघा सर्व दादा लोक आहेत आपली आणि चेहऱ्यावरती स्माइल बघा. हे बघा, मला वाटते मालवणला ही स्माइल कुठे गेलेली तुमची, हरवलेली वाटत. <laughs> आता स्माइल जास्त आलेली आहे.
काय
चेहऱ्यावर नूर बघा वेगळा झालेला आहे.
अरे कधी कधी मालवणची घरी होते झालेला बायकाने सोडून देऊ बाय.
आता ती
थांब.
बायकाने सोबत ना आता, म्हणून असतं नाही आता बायकाने सोबत ना आता.
अ, काय काय अ,
ए आता ये खोलीचा यो आनंद आहे, बाकी दोन खोलीं पण असाच आनंद असेल.
बरोबर.
दोन खोलींची माणसं ते एकदम डेंजर आहेत ते.
अ, काय
राजेश थली तिकडं आहे सगळ्यात डेंजर माणूस, तो तर मरणाचा गुज आहे. बायको नाही पोऱ्या नाही, दोन नारळ फोडलं महाबळेश्वरला पोचल्या पोचल्या त्यांनी.
चिनू मार खाईल, चिनू चिनू मार खाईल, चिन्नू मार खाईल, चिन्नू मार खाईल.
चिनूचा तुमक चिनूचा तुमक चिनूचा देव बाबा घरी आहे.
चिन्नू काय बोलू शकत नाही ऑन कॅमेरा. ए सागर त्यातले त्यात बाजू हे करते सागर, सागर आहे ये जे
सागरला काय वाटते माहिती आहे? काय वाटते माहिती आहे सागरला? आलोय मित्रांसोबत पण बरं आहे, पण ते जर बायको पण असती तर लय बरा वाटला असता, अशी त्याची फिलिंग आहे.
आ, बरोबर
जर बायको पण असती तर लय बरा वाटला असता, अशी त्याची फिलिंग आहे.
बरोबर.
आणि आपण
बाकी जे खतरो के खिलाडी राजा दादा, कुणाल दादा आणि दया दादा ते बिंदास बोलून टाकलं मनातलं, पण ये डायरेक्ट समोरासमोर बोलू शकत ना.
नाही.
नवीन नवरा आहे नाही.
ना बरोबर बरोबर.
ए आपल्याला आपल्याला जलवासाठी कुठं अलिबागला गेलेला आहे.
अलिबागला
ना आपण आलोय
महाबळेश्वर.
आता त्या ए ते नाही,
आम्ही आम्हाला जलवाची गरज नाही.
आम्ही डायरेक्ट डायरेक्ट आलो होतो.
त्या त्या कशाला गेलत्या सांग? आपल्याला जलवाला गेलता आणि आपण कशाला आलोय सांग? तिना पेटवाला.
पण ते पुढे पण मोठ्या प्लॅनिंग मध्ये येतो.
काही नाही प्लॅनिंग शक्यच नाही व्हायची.
सागर इको गाडी करून यायला काय?
काय नाही, जाऊन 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 आता कुठे जात कुठे जातील? थिएटर मध्ये जातील, आरामात मस्त की पिक्चर बघतील. दुसरं काय नाही करू शकत.
अच्छा.
त्यामुळे त्याच्या पुढे काही जाणार नाही त्या.
वहिनी तुमच्यासाठी खास चॅलेंज केलेलं आहे यो. तुमची तुमची फुल टिंगल उडवलं इथं, फुल टिंगल.
कोणाने?
पार्सल घेण्यासाठी आलो होतो. क्लायमेट बघा काय झालंय, मस्त एकदम. पाऊस जस्ट येऊन गेलाय आणि फुल मजा करतात सर्वजण. चेहऱ्यावरती स्माइल बघा. वहिनीसा बघतील तुम्हाला. आणि मी तुम्हाला यांच्याबद्दल सांगू अ, वहिनी, सर्व या दादा लोकांचं तुम्हाला सांगते, स्वतःहून सर्व फोटो वगैरे काढायला स्वतः उभे राहतात, रील्स वगैरे स्वतः ना हौशीने काढल्यात. आणि जेव्हा आपण ट्रिपला गेलतो मालवणला तेव्हा बलजुबरी यांना उभं करायला लागायचं. बघितलं हो कसं आहे, किती फोटो बिटो काढले ना आम्ही आज. मग तुमची खूप आठवण आली. यांना आली का नाही माहिती नाही मला.
काय नाही काय नाही, फोटो बिटो कोणी काढले नाही, लक्ष नसताना काढले असतील.
अ?
असं काय नाही.
जाऊ ज्या पॉइंटवर जाऊ तिथे एक फोटो काढा, एक फोटो काढा, लगेच उभं राहायचं. ओके चला, आता पार्टी चालू आहे आमची सध्या रूम वरती, त्याच्यासाठी पार्सल घेऊन चाललोय. हा मस्त क्लायमेट आहे, थंडगार, थंडी वाजते, थंडी वाजते भरपूर. फ्राईड राईस आणलाय.
हे राजा होत असा राजा.
राजा डिश दे त्यांचे.
सतरा बेरी.
थंडी लागते भरपूर.
थंडी आहे बाहेर आता, मार्केटला पाऊस पण नाही.
वातावरण भारी झालं बोलते ना.
सॉलिड.
काय आला?
दिला दिला.
शॉक आला का बसला?
राजा, ए राजा येतोय, तो कांदा लिंबू.
चला, व्लॉग एंड करायची वेळ आली. आजचा प्रवास इथपर्यंतच. अजून दोन दिवस आम्ही महाबळेश्वरमध्ये आहोत. तुला काय मेसेज पाठवायचा आहे घरी?
नाही नाही, काय नाही. मी माझं सर्व मेसेज बिसेज सर्वांना पाठवलेले आहेत.
हा.
आता माझी झोपाचा टाइम झालेला आहे. Good night.
सागर, असा झोपायचा आहे आपल्याला उभा, असा झोपायचा आहे. हा, हा.
ठीक आहे.
हा, ठीक आहे. राजा दा पाठवला मेसेज.
Bye, good night. हा, पाठवलं मेसेज.
ओके.
Good night. आता झोपाची वेळ झालेली आहे.
चलो.
बस बस, झोप आता झाले तर.
काय मेसेज वगैरे काय पर्सनल पाठवायचा आहे काय?
बोल, बायकोला फोन करून सांगितलं.
पाठव ना. Okay Chinu.
Good night.
Good night. काय?
चपला घेतली नवीन.
आज आज मार्केटमध्ये गेला आणि लगेच चपला पण घेतली आहे. तुझा काय गुड नाईट बोललास?
Good night. तो आता बोलतोय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
केला, आता संपला विषय.
चला, कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दोन दिवस महाबळेश्वर होते ना?
दोन दिवस महाबळेश्वर.
दोन दिवस महाबळेश्वर मध्ये जाऊ तर बघा उद्याचे व्लॉग पण येतील. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye.
Good night and take care.
See you soon.
See you soon.
काळजी घ्या.
काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye.
God bless you.
Bye bye.